तुम्ही जर रोज सकाळी रिकाम्या पोटी तमालपत्राचं पाण्यासोबत सेवन केलं तर याने तुम्हाला बरेच फायदे मिळतील. तमालपत्र म्हणजे तेजपत्ता हा भारतातील पदार्थ वापरला जाणारा मसाल्याचे पदार्थ होय. वेगवेगळ्या पदार्थाची टेस्ट वाढवण्यासोबत याचे शरीराला अनेक फायदे मिळतात, कारण यामध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी तत्व भरपूर प्रमाणात असतात. तुम्ही जर रोज तमालपत्राचे पाण्यासोबत याचे सेवन केले तर भरपूर फायदे मिळतील. याने पचनक्रिया सुधारते, त्याबरोबर डायबिटीस कंट्रोल होण्यास मदत मिळते आणि हृदय निरोगी राहते. आज आम्ही तुम्हाला याचे फायदे काय आहेत ते सांगणार आहोत. तसंच तमालपत्राचं पाणी करण्याची पद्धत: एक ग्लास पाणी भांड्यात टाका, त्यामध्ये 2 ते 4 तमालपत्र टाका. हे पाणी काही वेळ उकळू द्या. हे पाणी काढून घेऊन थंड झाल्यावर प्यावं. किडनी निरोगी राहण्यास मदत होते. तमालपत्रामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट किडनीला डिटॉक्स करण्यास मदत करते, म्हणजे आपली किडनी आतून स्वच्छ होते. त्यामुळे किडनीचे आरोग्य सुधारते, किडनी चांगल्या प्रकारे काम करते. याच्या नियमित सेवन केल्यामुळे आपले पचनतंत्र सुधारण्यास मदत होते. तुम्हाला पोटासंबंधी जसे की गॅस, ॲसिडिटी, अपचन, पोटदुखी अशा समस्या होणार नाहीत. त्याचप्रमाणे त्या तमालपत्रामध्ये असे काही पोषक तत्व असतात जे शरीरातील ग्लुकोजचे प्रमाण योग्य ठेवण्यास मदत होते. त्यामुळे ब्लड शुगर लेवल कंट्रोल करण्यास मदत होते. तमालपत्रामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी तत्व शरीरातील सूज कमी करण्यास मदत करतात. तसेच इतरही शारीरिक समस्या दूर करण्यास मदत होते. यातील अँटीऑक्सिडंट शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. त्यामुळे वेगवेगळ्या आजारापासून आणि इन्फेक्शनपासून आपला बचाव होतो. त्याचप्रमाणे तमालपत्राचं रोज सेवन केल्यामुळे सेवनाने मानसिक तणाव कमी करण्यास मदत मिळते. त्यामुळे तुमचे मन शांत राहते, तुम्हाला आराम मिळतो.